कोण करणार एक नंबर या मैदानाचा आणि कोण होणार रोख रक्कम 1 लाख रुपये आणि आकर्षक चषकाचा मानकरी. करा गाड्या व्यवस्थित उभ्या करा, फायनलचा फेरा आहे. आणि आताच्या घड्याला एका फुटाचं अंतर तुटत नाही, कारण स्पर्धा वाढली, स्पर्धा वाढली, स्पर्धक वाढले, त्यामुळे या ठिकाणी आता अंतर अर्ध्या फुटाचं फरक म्हणलं तरी कडेपर्यंत निघत नाही. त्यामुळे सुट्टी मेकरने व्यवस्थित गाड्या सोडा. त्यातल्या त्यात हा फायनल आहे. गेलेला दिवस, गेलेला वेळ, गेलेला क्षण परत कधीच येत नसतोय. येईल त्या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे. सुटला येदगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. फायनल मध्ये एकूण 7 जण पळतात आणि 7 जणांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण करणार एक नंबरचा मानकरी, कोण पटकावणार? अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढत झाली. कटरेवाडी कटरेवाडीकरांच्यात लढत झाली. आड्याला होता बाब्या डॉन शंकर आणि पड्याला होता बकासूर आणि गोकुळ. लढत पाहायला मिळाली घरच्या घरच्या साजामध्ये 1 नंबर आणि 2 नंबर साठी. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला सूर्याच्या साक्षीनं. बाह्याडेवर बांबवडेकर आपलं तेवढं 500 रुपयाचं बक्षीस राहिलंय, बक्षीस तेवढं घेऊन जा. आणि सलगरी किंग परसू आपलंही बक्षीस घेऊन जा. माणसांच्या मनात शंका आणि कुशंका, परंतु त्या शंकेचं निरसन करतो. सुंदर असा फायनलसाठी बैल पळवला बकासूर आणि गोकुळ. बबलू ड्रायव्हरने त्याबद्दल बबलू ड्रायव्हरसाठी अधिकराव उतळे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बबलू ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
एक या फायनलमध्ये जो एक नंबर मारलाय त्याच्यासाठी संग्राम ठाकर यांनी लडाखवरून 1001 रुपये बक्षीस पाठवलेलं आहे.
गाड्या संपल्या.
नाही नाही.